नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं हार्दिक स्वागत.
बऱ्याच दिवसापासून आपण बघतो आहे की जेव्हापासनं माननीय वीरेंद्र लगाडे हे रिपब्लिकन सेनेचे navi mumbai अध्यक्ष झाले तेव्हापासनं रोज काही ना काहीतरी कार्यक्रम सुरू असतात, जे याच्या आधी कधीच बघायला मिळाले नव्हते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
आज दिनांक 19/2/2024 रोजी बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा नवीन कार्यक्रम करण्यात आला आणि माननीय सरसेनानी anandraj ambedkar साहेब यांच्या आदेशाने व प्रदेशाध्यक्ष माननीय समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईचे रिपब्लिकन सेनेचे युवा अध्यक्ष माननीय अमोल पेटकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून बहुजन हृदय सम्राट, तरुणांचे प्रेरणास्थान सरसेनानी anandraj ambedkar साहेब यांचे सुपुत्र राजपुत्र अमन आंबेडकर साहेब हे उपस्थित राहिले.
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
त्यांनी शिवाजी चौक vashi येथील भव्य अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून बाईक रॅलीची सुरुवात केली आणि वेगवेगळे मंडळ यांना भेट देत देत ते शेवटी महानगरपालिकेचे मुख्यालय CBD Belapur येथे बाईक रॅलीने पोहोचले. आणि ह्या कार्यक्रमाचं सर्व नियोजन आयोजन जे आहे माननीय वीरेंद्र लगाडे हे जे navi mumbai जिल्हाध्यक्ष आहे यांनी केले होते. आणि अतिशय उत्तम अशी ही बाईक रॅली ज्यामध्ये जय भवानी जय शिवाजी अशा पद्धतीचा नारा देत त्यांनी vashi ते महानगरपालिका CBD Belapur मुख्यालय इथपर्यंतची ही बाईक रॅली काढली.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे.
तुम्हारे साथ है. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आज या ठिकाणी आपल्या navi mumbaiच्या republican सेनेच्या युवा सेनेच्या माध्यमातून आज बाईक रॅलीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला आमचं भाग्य की आंबेडकर घराण्याचे पणतू सर सेनानी आनंदराज आंबेडकरांचे पुत्र राजपुत्र अमनराज आज ह्या बाईक रॅलीला उपस्थित झाले. त्याबद्दल मी त्यांचे प्रथम या navi mumbaiच्या जिल्ह्याच्या माध्यमातून आभार मानतो. आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल किंवा आंबेडकर जयंती असेल, हा आंबेडकरी एकमेव समाज असा आहे की सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या करतो. आंबेडकर जयंती आपल्या महाराष्ट्रात नव्हे, मुंबईमध्ये नव्हे, तर भारतात नव्हे, तर अख्ख्या जगामध्ये केली जाते. पण एक लक्षात घ्या, ज्या ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर जयंती असते त्या स्टेजवरती शिवाजी महाराजांचा फोटो किंवा पुतळा हमेशा असतो. परंतु मी आज दुःख व्यक्त करीन, आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे, पण मला कुठेच आंबेडकरांचा पुतळाही दिसला नाही किंवा फोटो दिसला नाही. काय हरकत नाही, कालांतराने त्यांना ती सुद्धा नाही आहे. परंतु आंबेडकरी घराणं जे आहे त्यांनी कधीच कुठल्याही प्रकारचा जातीभेद केला नाही, कुठल्याही प्रकारचा पंथभेद केला नाही. कारण त्यांचं एकच म्हणणं, बाबासाहेबांच्या खंडातली जी लोक आहेत, बाबासाहेबांनी कधी कुठला जातीभेद केला नाही, कधी कुठला पंथभेद केला नाही, किंवा भाषाभेद केला नाही. आणि त्यांच्याच पालावर पाव आज आंबेडकर घराणं चाललेलं आहे आणि आम्ही आंबेडकर घराण्याचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्हाला सुद्धा तीच बाबासाहेबांची जी परंपरा आहे की हा भारत देश, या देशातील सगळे बांधव हे भारतीय आहे. आम्ही कुठल्याही समाजाला मानत नाही, कुठल्याही जातीला मानत नाही, कुठल्याही पंथाला मानत नाही. आम्ही प्रत्येक माणसाला एक माणूस, एक भारतीय म्हणून मान देतो आणि ही सगळं शिकवण आंबेडकर घराण्याची आहे. आणि आज आम्ही आंबेडकर घराबरोबर काम करतो, सर सेनानी आनंदराज आंबेडकर यांच्याबरोबर आम्ही काम करतो, त्याला आम्हाला अभिमान आहे. ही navi mumbaiची रॅली खऱ्या अर्थाने बहुजन हृदय सम्राट, तरुणांचे प्रेरणास्थान सर सेनानी anandraj ambedkar यांच्या आदेशाने व आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या navi mumbai जिल्ह्याचे युवा अध्यक्ष अमोल पटेकर यांच्या मेहनतीने ही रॅली या मोठं आयोजन केलं आहे. आणि मी सर्व कार्यकर्त्यांना, महिलांना, तसेच आमच्या महिलाच्या धडाडीच्या तरुण तडफदार अशा महिला अध्यक्षा रेखाताई इंगळे यांच्या माध्यमातून सुद्धा या सर्वांचं मी जाहीर ते आभार मानतो की सर्व महिला सगळे एवढ्या उन्हात सुद्धा बाईक रॅली काढली आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम घेऊ. साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करू, आपला navi mumbai पक्ष नवीन नवीन प्रमाणे स्थापन करतात, नवीन म्हणजे नवीन सुरुवातच केलेली आहे आपण, तर आम्हाला वेळोवेळी तुमची सहकार्य लागेल. तुम्ही आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ द्याल अशी मी इथं इच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मनापासून
सर, काय सांगाल आपण आज जयंतीमध्ये आज बाईक रॅलीमध्ये सुद्धा उपस्थित होता आपण आणि सगळ्या मंडळांना संविधान भेट दिली आपण, काय सांगाल?
हे जे अमोलजींनी आणि या सगळ्या रिपब्लिकनच्या टीमने जे काम केलं आहे, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो की अशी मोहीम जी तुम्ही इकडे राबवली आहे आणि सगळ्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचत आहे की मराठा एकटे नाही आणि जयभीमवाले एकटे नाही आणि आंबेडकरवादी सर्वांसोबत असते. हे जी मोहीम जी करताय त्यांच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आणि आंबेडकरी कुटुंबियानुसार सर्वांना शुभेच्छा देतो.
अमन साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमन साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर, आपण युथ आहात, तरुणांना काय प्रेरणा देऊ इच्छितात, काय सांगू इच्छितात?
तरुणांना एवढंच सांगतो की आपण या काळामध्ये सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर बसवलंय, पण डोक्यात नाही बसवलंय. या मोहिमेत मी फक्त सगळ्यांना सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यात बसवा, फक्त डोक्यावर घेऊन नका बसवा.
मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, Navi Mumbai.